तुम्हाला भेटण्याआधी खरं तर मला खूप असं टेन्शन आलं होतं की कसं बोलणार आहे मी, काय बोलणार, म्हणजे मी थंड पडले होते इकडे येईपर्यंत.
पण तुला माहिती आहे ना, ही खूप चांगली क्वालिटी आहे. आता मागच्या काही इंटरव्ह्यूमध्ये amitab bachchan म्हणाला की अजूनही स्टेजवर जाताना, अजूनही काही काम करताना त्याला भीती वाटते.
खरंय.
ज्या कलाकाराला भीती वाटते त्याला चांगलं करायची एक जिद्द असते किंवा त्याच्या मनामध्ये आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे आणि ती भीती असणं खूप चांगलं आहे. ज्या दिवशी ती भीती जाईल ना, त्या दिवशी तुम्ही सबस्टँडर्ड काम करायला लागाल.
खरं.
तुम्हाला जर खूप चांगलं काम करायचं असेल तर ती मनामध्ये भीती कायम असायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कुठल्याही चांगल्या कलाकाराला स्टेजवर जायच्या आधी ती एक भीती असते. एकदा स्टेजवर गेलं, एकदा सुरू झालं, म्हणजे आता तू गप्पा मारताना तुझी भीती गेलेली आहे निघून.
हम्म. <laughs>
ती भीती काम सुरू व्हायच्या आधी असतेच. आणि कुठलंही काम घ्या, हा इंटरव्ह्यूज काय, आयुष्यात कुठलंही ते असतेच.
खरंय. हम्म.
साधी मुंबईमध्ये ट्रेन पकडायची असेल ना, तर ट्रेन पकडेपर्यंत ती भीती असते.
बरोबर.
ती गर्दी बघून आणि धक्काबुक्की बघून ती भीती आहे.
हे अगदी खरंय.
पण एकदा का पाय त्या ट्रेनला लागला, तो जो रॉड धरला की आपण राजे असतो.
बरोबर. हे करेक्ट आहे.
करेक्ट आहे.
ती जागा मिळेपर्यंत सुद्धा.
ते जागा मिळेपर्यंत असतं.
अगदी बरोबर. आणि मी कायम लक्षात ठेवेल की त्यामुळे माझं काम अजून चांगलं होईल.
फिअर आपल्याला थांबवायला नको आहे. म्हणजे भीती वाटली, बऱ्याच वेळेला काय होतं, जे अनसक्सेसफुल लोक असतात ना, की त्यांना भीती वाटते आणि मग ते टाळतात, नको मला ते गिव्ह अप करतात.
हम्म. बरोबर. गिव्ह अप करतात. हम्म.
भीती एक्सेप्ट करायची की मी घाबरलोय.
बरोबर.
तेंडुलकर घाबरतो, विराट कोहली घाबरतो, पहिल्या 2-3 बॉल्समध्ये हे घाबरलेले असतात आणि नंतर त्यांना कळतच नाही कधी सेंचुरी मारून गेले.
खरंय. अगदी खरंय.
So fear is good, पण fear should not stop you from achieving your goals.
हम्म.